कितीही प्रयत्न करा, सगळ्यांसोबत चांगलं राहून जगण्याचा, प्रत्येकजण काही ना काही आपल्यालाच दोष काढतो. जी माणसं मनानं साफ असतात त्यांच्या मागं दुनियाभरचे ताप असतात. नवीन मित्र आणि जुने शत्रू यांच्यापासून नेहमी सावध राहा. डोळ्यातून पडलेले अश्रू आणि नजरेतून पडलेली माणसं पुन्हा त्यांची स्वतःची जागा कधीच मिळवू शकत नाहीत. जेव्हा आपले जवळचे आपल्यापासून काही लपवायला चालू करतील तेव्हा समजून जा, धोक्याची चाल रचली जाते. पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, पेनावर मात्र जबाबदारीचं ओझं असतं. कुणाला दुखावताना हजार वेळा विचार करत जा, कारण माणूस आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतो. दुसरी संधी म्हणजे पुन्हा विश्वासघात. काळ बदलतो, मानवी स्वभाव नाही. आजकाल रिलेशन हे इलेक्शनसारखं झालं आहे. गरज असली तर बोलायचं, नाहीतर कोलायचं. पदरी अपयश आलं की जवळची नातीसुद्धा तुटतात. एकदा का यशस्वी झालात की नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. दहा मिनिटं असो वा दहा तास, मला तुझ्याशी बोलायला आवडतं. जीवनात एक चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. जगण्याची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपल्या जीवनाची सुरुवात कुठून पण होऊ शकते. मनात असणारे नशिबातही असतीलच असे नाही. काळाने मला माझ्या स्वतःच्या लोकांवर शंका घ्यायला शिकवलंय, नाहीतर अनोळखी लोकांवरही विश्वास ठेवायचा स्वभाव माझा होता. व्यापार असो किंवा व्यवहार, तो अशा लोकांशी ठेवा जी माणसं जीवापेक्षा जास्त शब्दांना किंमत देतात. आपल्यामुळं समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्या व्यक्तीपासून लांब राहणं चांगलं, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचं सुख पाहणं कधीही चांगलं. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलले आहेत ते मात्र कधीच मिळणार नाहीत. सोडून जाणाऱ्याला काय माहीत आठवणीचा त्रास काय असतो.